त्यांना पाणी देतील मला पाणी.
उतर बरं आलो मला तर मरणाचाच लोड आलता बाबा. पाणी बिणी आण बरं मला.
मी काय म्हणते, आपण डायरेक्ट रानात जाऊ ना.
का?
हा मग.
हा डायरेक्ट होय. पाणी पाणी बिणी पिऊन मग जाऊ.
रानात आहे. रानात ठेवलेले ना मी.
अरे मग पाणी पाणी प्यायचं नाही ना घरात. ये पाणी घेऊन बसतो मी दारात. अयो
ठीक आहे पण
त्यांना पाणी देतील मला पाणी. मग तिथं सोडून येता काय तुम्ही? तुम्हाला काय वाटलं?
इथं बी आली का?
मग कुठे जाणार आहे?
तुला काय तमाशा बाबा ह्यो.
पिक्चर कुठला?
मी काय बघितलं का आपल्याला लेकानी?
मला काय माहिती, म्हणलं तुम्ही चला म्हणून घरी.
काय बडबड करताय तिकडं?
हा
तुम्हाला काय वाटलं मला तिथं सोडून आलात तुम्ही? हा
सोडून येतो आलो ती तू हरवली ते आम्हाला सापडनाच.
मग
मी बघत होतो इकडे तिकडे.
मी तुम्हाला सगळीकडे शोधते तिथं.
असे
पाणी दे की.
काय करायचं आता?
काय करायचं म्हणजे? बस.
हे तमाशा झाला बाबा.
मला वाटलं देते का नाही की पाणी, पर दिलं पाणी प्यायला.
आम्हाला माणूस की आहे.
मला पण लय मोठी माणुसकी आहे.
हो दिसली.
बाप्पा कोण आहे?
काय झालं? ही पाहुणी पाहुणी
पाहुणी नाही, त्यांची बायको आहे.
अगे.
पाहुणी आहे पाहुणी.
सगळ्या गावात सांगते का आमच्या?
मग जे खरं आहे ते खरं आहे ना.
बायको आणि एक असताना
अरे नाही बाबा, ती बायको नाही, ती अशीच मागं लागून आली माझ्या.
मग आता ते तर म्हणतेच बाबा
मागू लागून कशी?
की आम्ही रस्त्याने चाललो होतो तर रस्त्याने चाललो होतो तर ती अशीच मागं लागून आली, हे का नाही?
हा.
एक असताना दुसरी.
आता काय करतो आता? बरं जा बघा घरातलं काम.
हो बघते.
हा हा
हं. बाप्पा मग आधी कोणची?
काय कशाची कोणची काय माग लागून आलेला का ती?
हं, आता मी ऐकलं आणि मला सांग ना आता, एक नंबरची कोणची ही का ती?
काय अरे एक नंबरची काय एकच बायको आहे मला. ही अशी रस्त्याला आडवी आली म्हणा लागली मी बायको मी बायको आहे.
ते तर ते तर म्हणतात मला.
अरे अशा काय बायका काय रस्त्याला पडलं काय लोकांना इथे बैठणार? मला कसं काय अशी अचानक यायला लागली मलाच कळना.
हा मग तोच तुलाच माहिती बाबा. आता जाऊ का मग मी आता?
हम्म
जातो मग हा?
ए गावात कोणाला सांगू नको बरं का.
मी कशा सांगू, मला काय करायचंय सांगू ना सांगू. मी आपला आल तो चाललो होतो इथून, मला दिसलं म्हणून मी आपलं बोललो तुला. जाऊ का मग?